कुळाचे एक रुपया प्रपंचाला लावायचा आणि एक रुपया देवाला लावायचा, अशी नित्य नेम सेवा त्या खंडू दादाची महाराज.
हा.
घरची गरीब परिस्थिती तरी सुद्धा सगळ्याला मात करून ते खंडू देवाच्या सेवेमध्ये हजर राहायचे. एक दिवस त्या मारवाड्याने विचार केला, धनवान सावकाराने विचार केला, खंडू, कारण हे खंडू देवाचे भक्त असताना हे सावकाराला माहिती होतं, पण हा सावकार सुद्धा खंडोबाचा भोळा भक्त होता महाराज.
काय? हा
सहा महिन्याची सोमवती वारी कधी चुकत नव्हता. म्हणून हा धनवान सावकार आपल्या खंडूला सांगितलं, खंडू मी जेजुरीला चाललो, आपले गुरंढोरं पहा, मी येईपर्यंत त्यांचं राखण करा.
हा
म्हणून हा धनवान सावकार, सावकारानं विचार केला, सावकारानं विचार केला, कसा निघून रे चालला, कसा निघून रे चालला, आला तो जेजूर रे गडाला, आला जेजूर रे गडाला, कराबाईच्या आंघोळीला, कराबाईच्या आंघोळीला, त्यानं कले कराबाईला चालून गेला जेजूर गडाला. पुढे ऐका देव दाखला जी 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 सावकाराला, अरे होत्याला. हा धनवान सावकार कराबाईची आंघोळ करून गडावरती आलेला आहे.
हा.
दर्शनाला बारी लावली. तेवढ्याच टायमात त्या धनवान सावकाराचा सालदार खंडू त्याला दर्शन घेताना बारीमध्ये दिसला.
हा.
त्या सावकाराने त्या खंडूकडे पाहिलं, अरे मी याच्या भरोशावर माझे गुरु ढोरं सोडले आणि हा माझ्या पुढे जेजुरीला आला नाही. दृष्टांत झाला त्या सावकाराला. सावकाराने गडबड सावकार दर्शनाची बारी लावली, ती सोडून दिली आणि त्या खंडूकडे जाता तर तो खंडू दर्शन घेऊन ताबडतोब निघून गेला.
हा.
या सावकाराला दिसला सुद्धा नाही, कारण जेजुरीला यायला तीन दिवस लागतात. त्या टायमाला मोटर गाडीचा प्रवेश नव्हता.
गाडी बैलांना लोक जेजुरीला जायचे, कोणी पायी वारी करायचे, म्हणून तीन दिवस त्या गडावर जायला लागतात. आणि हा सालदार माझ्या पुढे आला. दर्शन घेऊन ते धनवान सावकार आपल्या घराकडे निघालेले आहे. सावकार घरी आले आणि आपल्या खंडूला विचारते, खंडू तू जेजुरीला आलता?
हा
त्यांनी सांगितलं, नाही महाराज, मी नाही आलो. त्याच टायमाला त्या सावकाराला दृष्टांत झाला आणि त्या सावकाराने विचार केला, हा माणूस काही साधा नाही, कारण त्या खंडूची संपूर्ण भावना आपल्या देवावरती होती महाराज, संपूर्ण श्रद्धा त्या खंडोबावरती होती.
बर.
म्हणून त्या सावकाराला दृष्टांत झाला आणि त्या सावकाराने त्या खंडू दादाला कामावर बसून दिलं, तू जा, तू तुझं काम कर, तू माझ्या घरी काम करू नको.
काय?
म्हणून काय झालं, तो खंडू सावकार रोज जातो जंगलाला, आणतो मुळी, विकतो शहराला, फराळ पाणी घेऊन आपल्या पोटाचा निर्वाह करतो महाराज.
काय? हा. बर. बर.
एक दिवसाची भानगड. मग बघा ते जेजुरीचे खंडोबा आहे, हा मार्तांड मल्हारी भक्ताला पावणारा आणि भक्तामागे धावून येणारा.
हा
या देवाने काय केलं बघा,
काय
देवाने म्हाताऱ्याचं रूप धारण केलं आणि सांगितलं म्हाळसाबाईला, म्हाळसा आपल्याला आज त्या अवंती नगरीमध्ये त्या सावकाराच्या घरी वारीला जायचं आहे,
केलंय? हा बर.
आपण त्या सावकाराचा सतो पाहणार. म्हणून देवाने अवतार धारण केला.
कोणता?
देव झाले वाघोबा आणि म्हाळसाबाई झाली मुरळी, हातामध्ये कोठंबा, वारी हो वारी माझ्या मल्हारीची
बर. वारी
वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी.
वारी हो वारी माझ्या मल्हारी वारी, वारी हो वारी माझ्या दयाळाची वारी.
पार्टी आलेली, टाइम होतोय, आपण थोडक्यात लवकर आठवून घेऊ.
हा
हा, म्हणून ते खंडोबा आणि म्हाळसाबाई वाघोबाच्या रूपामध्ये आले आणि त्या धनवान सावकाराच्या दरवाजासमोर उभे राहिले आणि सांगितलं, वारी माझ्या मल्हारीची वारी. बघा तो धनवान सावकार, त्या सावकाराने काय केलं, सावकार झोपलेला होता, आवाज ऐकता सावकार उठला
काय? हा
आणि त्या वाघोबाकडे आणि मुरळीकडे पाहू लागला. सावकाराला वाटलं हे काय ताण झाला. बघा त्या सावकाराने काय केलं, त्या वाघोबाच्या झोळीमध्ये दोन महिन्याचं किडलेलं पीठ, आळ्या झालेलं पीठ त्या वारीमध्ये त्या वाघोबाच्या कोटमीमध्ये टाकलं.
काय हा
त्या टायमाला देवाने विचार केला, या सावकाराला श्राप द्यायचा, पण म्हाळसाबाईंनी देवाला आवरिलं नाही, देवा शाप देऊ नका, हा तुमचा भक्त आहे.
काय
मग काय झालं, त्या देवाने विचार केला, आता माझा खरा भक्त खैऱ्याच्या वाट्यावरती जाणार आणि तिथे वारी मागणार.
बर हा.
मग बघा ते मार्तंड मल्हारी आणि म्हाळसाबाई वाघोबाच्या रूपामध्ये या खैऱ्याच्या दारी आले आणि वारी मागू लागले.
हा
महाराज वारी द्या वारी.
हा
घरी कोणी नाही. खंडोबाची बायको होती महाराज. त्याने सांगितलं, महाराज काय सांगू देवा, आमची एवढी गरिबी आहे, आमच्या दारातून चिमणी रडून जाईल पण तिला जाळा मिळणार नाही, एवढी त्या खंडूची गरीब परिस्थिती. महाराज त्याने सांगितलं, माफ करा, माझ्याकडे तुम्हाला वारीमध्ये द्यायला काही नाही.
हा
आमची सकाळची चूल पेटली म्हणजे संध्याकाळची चूल पेटल की आम्हालाही माहित नाही. माझ्याकडे तुम्हाला वारीमध्ये द्यायला काहीच नाही. पण बघा देवाने काय केलं, त्या खैऱ्याच्या दारी घोंगडी आथरली आणि घोंगडीवरती बसल्याने सांगितलं, आम्हाला भोजन करायचं आहे, आम्ही भोजन केल्याशिवाय जाणार नाही.
काय हा.
बाईला चिंता पडली, आता काय करावं, पती घरी नाही.
हा
या वाघोबाने हट्ट धरला, आम्हाला जेवण करायचं आणि घरात एक सुद्धा जाणार नाही, घरामध्ये काहीच नाही. मग काय केलं, ती विनंती करते, महाराज माझ्याकडे काही नाही हो, मी काय करू.
काय
देवाने सांगितलं, बघा देवाचा चमत्कार, बाई तू खोटा बोलती, घरात काही नाही म्हणती, जा मागे जा उताळीमध्ये, त्या साच्या गाडीमध्ये तांदूळ ठेवलेले पाय.
हा
ते म्हणते, नाही हो महाराज, आम्हाला माहित आहे, घर आमचं आहे. ती पतिव्रता त्या सांदीमध्ये, म्हणजे पहिला जुना जुना रिवाज राहायचा बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये माग सांदीमध्ये उतळणी राहायच्या, गाडग्याचे उतळणी, आता नाही भेटत पाहायला ते उतळणी. म्हणून ती बाई त्या उतळणीला गेली आणि ती उतरण उतरून पाहते त्या गाडग्यामध्ये पिवळे धमक तांदूळ त्या बाईला दिसले, आनंद झाला.
हा
आणि मग सांगितलं, म्हणे बाई तू आम्हाला खोटं बोलते, तुझ्या गाडग्यामध्ये तांदूळ आहे आणि आम्हाला खोटं बोलते. नाही महाराज, मी कशाला खोटं बोलू, हे मलाही माहित नव्हतं. मग त्या पतिव्रताने काय केलं महाराज, ओ चूल लागली, भात तयार केला, आणि वाढून दिला त्या देवाला.
काय हा
म्हणजे तिला माहित नाही हे देव आहे म्हणून. हे वाघोबाच्या रूपामध्ये होते महाराज, वारी मागत होते.
हा.
आणि सांगितलं, महाराज बसा भोजनाला, मी भात तयार केला. मग देवाने काय केलं महाराज?
काय?
देवाने हट काय धरीला,
ए आता ए
देवाने हट काय धरीला, दुधा सरकारी भोजन दुधा सरकारी भोजनाला.
ए तुझा शंकर्य भोजनाला तुझा शंकर्य भोजनाला.
त्या वाघोबाने हट्ट घेतला आणि सांगितलं, बाई तुम्हाला तांदळाचा भात आणला, पण मी भात असं कसा खाणार, मला याच्या संग दूध पाहिजे, दूध पाहिजे. महाराज आमच्या घरी तर दूध नाही, आमच्या घरी एकच गाय आहे, पण मी जशी या वाड्यामध्ये आले तशी गाय अजून जणली नाही आणि ते दूध देत नाही महाराज, मी दूध कुठून देणार?
हा
त्याने हट्टच घेतला, दूध असल्याशिवाय आम्ही भोजन करणार नाही.
नाही.
काय झालं
काय?
आता, काय करावं, पंचायत पडली. मग सांगितलं दूध देत नाही ना, मग काय सांगितलं, भंडारीमध्ये हात घातला, भंडार काढला महाराज आणि सांगितलं हा भंडार घे, त्या गाईवरती झोकून मार.
हा
वांज गाईला पाना रे फुटला, वांज गाईला पाना रे फुटला,
वाजगाई
हिच्या दुधाना रे खिल्लार भरला,
तिच्या दुधानं रे किल्लार भरला,
हा हिच्या दुधानं हो खिल्लार भरला.
तिच्या दुधानं व किल्लार भरला.
देवा बसा भोजनाला, देवा बसा भोजनाला जी,
लादी ए हा देवा बसा भोजना, ए राया बसा भोजना रे
नाला जी. आनंद झाला पतिव्रताला जी, आनंद झाला पतिव्रताला.
नदी. ए आनंद झाला पतिव्रताला, आनंद झाला पतिव्रताला जी.
ते वाघोबा भोजनाला बसले महाराज.
हा
भंडार झोकल्याबरोबर ती वांज गाय तिला पाना फुटला नाही. एवढा दूध दिलं महाराज, एवढा दूध दिलं का दूध खाली सांडायला लागलं. एवढ्याच टायमात ते वाघोबा भोजन करायला बसले. एवढ्या टायमात तिचा पती घरी आला खंडोबा.
हा
खंडोबा गावड्या म्हणलं गेलं बघा, खंडोबा गावड्या म्हणजे गाई चारणारा, गुरं चारणारा त्याला गावड्या म्हणलं गेलं. म्हणून पहिलं या शब्दामध्ये खंडू गावड्या असं नाव पडलं. मग खंडू गावड्याचा खैरे कसा झाला? तेवढ्या टायमात तिचा पती घरी आला आणि सांगितलं, ए
हा
तू हे चांगला नाही केलं. आपल्या घरामध्ये चिमणी रडून जाईल, तिला दाना खायला मिळणार नाही,
नाही.
आणि तू आज एवढा थाटमाट केला, हे आणलं कुठून? मला न विचारता तू चोरी केली आणि याला भोजन घालते.
हा.
त्याने सांगितलं, नाही हो महाराज, मी चोरी नाही केली. तुम्हाला असं वाटतं का मी चोरी करील म्हणून? अहो, मी महान सत्यपतिव्रता तुमची राणी आहे, तुमची पतिव्रता आहे, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग मी चोरी कशाला करू?
हा.
पण मला सांगितलं आपल्या घरामध्ये काही नाही, पण हे वाघोबा आहे ना, याने सांगितलं बाई घरामध्ये काही नाही, उत्तरामध्ये जा, त्या गाडग्यामध्ये तांदूळ पहा. त्याच्या म्हणल्याप्रमाणे मी तिथे गेले, त्या गाडग्यात तांदूळ दिसले महाराज. मी भात शिजवला, भात त्यांच्या पुढे ठेवला. त्याने विनंती केली, बाई आम्ही तसं भोजन करणार नाही, याच्या संग आम्हाला दूध पाहिजे तेव्हा मी भोजन करणार. आता स्वामी मी दूध कुठून आणणार? पण याने माझ्या हातामध्ये भंडारा दिला आणि सांगितलं, बाई हा भंडार त्या गायीवरती झोकून मार आणि मग बघ. मी त्याप्रमाणे भंडार घेतला, गायीवर झोकून मारला, इतकं दूध निघला, इतकं दूध निघलं, त्या दूध कॅनीच्या खाली सांडायला लागलं महाराज, घडा भरला. खंडू गावड्याने विचार केला, वा वा वा, महान सत्यपतिव्रत आहे हे वाघोबा, काही चमत्कारित अवतार आहे.
हा.
भोजन केलं, तृप्त झाले महाराज.
बर.
निघून आले जेजुरीगडाला,
निघून आले जेजुरगडाला, ए
निघून आले जेजुरीगडाला,
निघून आले जेजुरगडाला
आशीर्वाद खंडू गावड्याला, आशीर्वाद खंडू गावड्याला
ए आशीर्वाद खंडू गावड्या, आशीर्वाद खंडू गावड्याला हा ना आता.
मार्तंड मल्हारीने असं भरभरून त्या खंडू गावड्याला आशीर्वाद दिला महाराज. इतकी बिकट गरिबी होती, इतकं दारिद्र्य होतं, पण मार्तंड मल्हारीच्या आशीर्वादाने तो खंडू धनवान बनला, धनवान, इतका धनवान बनला, वाडे हुडे नोकर चाकर, मोठा सावकार झाला, सावकार, हजारो एकरचा मालक झाला महाराज.
हा.
जमीन जुमला, सगळ्या खेड्या पाड्या सगळं नाव झालं, खंडू गावड्या सावकार झाला.
हा.
कोणाच्या आशीर्वादानं? मार्तंड मल्हारीच्या आशीर्वादानं. फक्त मला एकच सांगायचं आहे, आजची ही खैरीची भंडारी ज्ञानूदादाला पडते, म्हणून ज्ञानूदादाला फक्त मला एकच सांगायचं, याच्यातून काहीतरी बोध घ्यायचा बघा. म्हणजे मोठा धनवान सावकार झाला, गरिबी होती, मोठा सावकार झाला.
हा.
आणि हा धनवान सावकार त्याची त्याला दारिद्र्य यायला लागली महाराज. का? त्याने त्या वाघोबाच्या कोटंब्यामध्ये दोन महिन्याचा आळयाचं पीठ वाढलं म्हणून त्याच्या नशिबात दारिद्र्य आली, भिकारी झाला, भिकारी. बघा, हा मार्तांड मल्हारी असा येडा आहे, तो भिकाऱ्यालाही श्रीमंत करू शकतो आणि श्रीमंतालाही भिकारी करू शकतो. असा हा पिवळा भंडार, एवढी ताकद आहे महाराज. मग काय झालं?
काय?
खंडू दादा सावकार झाला आणि हा धनवान सावकार भिकारी झाला. एक दिवसाची भानगड, मार्तांड मल्हारीने विचार केला आणि म्हाळसाबाईला मध्ये, म्हाळसा
हा
माझा भक्त बघ धनवान झाला, धनवान. मग एक करणार, आता आपण त्याची त्याच्या वाडीवर जाणार आणि त्या खंडूची प्रचिती बघणार, त्याचं स्वतः पाहू, चाल. मग ती होती देवा आता तसं नाही जायचं, आता खरी परिस्थिती बघायची ना, आता तुम्ही वा म्हातारे वाघे आणि मी होती नऊ तरुण मुरळी. बघा, खंडोबाने म्हाताऱ्याचं रूप धारण केलं, म्हातारे वाघोबा झाले, गळ्यामध्ये दाढी आली आणि ही म्हाळसाबाई नऊ तरुण मुरळी झाली. तिथं काय कमी देवाचं म्हणजे तिथं स्वरूपाला कमी नाही महाराज. आणि मग खंडू गावड्याच्या आले वाड्याला जी, खंडू गावड्याच्या आले वाड्याला जी, वारी वारी द्या हो मला, वारी वारी द्या हो मला,
वारी वारी द्याव मला.
मुरळी संगतीला जी, मुरळी माझ्या दे संगतीला जी.
मुरळी घेऊन संगतीला, मुरळी घेऊन संगतीला.
खंडू गावड्याच्या वाड्यावरती आले, बाहेर घोंगडी आथरली आणि त्या घोंगडीवरती बसले महाराज आणि सांगितलं, ए खंडू गावड्या वारी आण वारी, वारी. खंडू गावड्याने विचार केला, वा अरे हे वाघोबा तर म्हातारा माणूस आहे, दाढी गळ्यामध्ये आणि ते सगळी नऊ तरुण मुरळी. बघा, एकदा माणूस जर धनवान झाला ना, एकदा माणसाकडे संपत्ती आली ना, तो माणूस मागचे दिवस विसरतो, मागचे दिवस विसरतो महाराज. मग त्यांनी काय केलं, त्या वाघोबाच्या जवळ गेला आणि सांगितलं, ओ वाघोबा काय पाहिजे तुम्हाला?
काय
मग त्या वाघोबाने सांगितलं, हा माझा कोटंबा आहे ना, कोटंबा, हा माझा कोटंबा भरून दे.
बस एवढंच. अहो तुमचा कोटांबा धान्यानं नाही, मी मोठा सावकार आहे, मी तुमचा कोटांबा सोन्यानं भरून देतो. पण एक लक्ष कर, तुझा कोटांबा मी सोन्यानं भरून देतो, पण माझे काट आहे. म्हणे काय, ही तुझी संगी मुरळी ना, ही मुरळी माझ्या वाड्यावरती राहू दे. बघा त्या खंडू गावड्याचं मन बुद्धी काय भ्रष्ट झाली महाराज. मग संत तुकाराम महाराजांचा बोल आहे, इच्छा मुरळी धरू नका, पडाल नरका द्वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी,
हा द्वारी वारीची वारी चला. हा वारी हो वारी माझ्या मल्हारी, हा वारी हो वारी माझ्या दयाळाची वारी.
मल्हारीची वारी. मार्तंड मल्हारीला मनामध्ये हसू आलं, याचं नशीब फिरलं वाटतं. मग त्यांनी काय केलं, काही हरकत नाही, दे कोटामा भरून माझा सोन्याना, तुला ही मुरळी पाहिजे ना, ठेवून देतो तुझी वाड्यावर काम करायला. अहो त्या सावकाराने विचार केला, इतका आनंद झाला, इतका आनंद झाला महाराज, तो त्या कोटंब्यामध्ये सर्व काही धन संपदा टाकतो, पण कोटांबाच भरत नाही.
हा
शेवट सावकार तो खंडू दादा हैराण झाला, आता काय करायचं, कोटांबा भरत नाही. जेवढी विष्ठट होती तेवढी विकली, त्या कोटंब्यामध्ये टाकली, तरी कोटांबा भरला नाही.
हा
खंडू गावड्याने विचार केला, आता काय करायचं, कोटांबा तर भरत नाही. मग त्याने सांगितलं, देवा खरं सांगा तुम्ही कोण आहे आता. मग त्यांनी सांगितलं, मार्तंड मल्हारीने आपला अवतार धारण केला आणि सांगितलं, खंडू गावड्या तू चुकला, तू गरीब होता, अत्यंत गरिबी होती, पण तुला मी श्रीमंत केलं, तू विसरला, तुझी नजर माझ्या म्हाळसाबाईवरती, माझ्या मुरळीवरती गेली, तू पापी आहे.
बर हा.
मग संपूर्ण धन गेलं, पुन्हा जसाच्या तसा तो खंडू गावड्या झाला. आणि तो खंड्या, तो खंडू, तो खैरे कुळाचा महाराज तेव्हापासून न विसरता देवाची वारी करू लागला.
हा
नको देवा मला काही धन संपदा देऊ नको, मला फक्त तुझं नामस्मरण पाहिजे. म्हणून मला एकच सांगायचंय, माझ्या आजच्या या भंडारीच्या मालकाला, हा येडा मल्हार आहे. येडा मल्हार काय करील याचा पत्ता नाही, त्याचं नाव येडा खंड्या. जर पावला तर खंडू विंचन देईल, आणि जर आपण कधी मार्ग सोडला दादा, खेळ खंडोबा झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. मार्ग सोडू नका, आपला मार्ग नीट घेऊन चला. हे आपलं कुळ, आपल्या कुळाचा उद्धार करा. गाईन मल्हारीच्या नाम राया.
म्हणा माझ्या रामा सांगड्या.
गोड दयाळाचे रे राम राय.
दाजी रामा दाजी.
असाच माझा एक शिष्य होता बरं का, तुमच्या जवळचाच आहे, पाचोडचा. त्याने सांगितलं मला भंडारी घ्यायची नाना. मी फक्त त्याला एकच आट घातली, आबा तुला भंडारी भेटल, पण माझी एक आट आहे म्हणलं. सांगू का नको? <laughs> हे बघा त्याला.